जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Ebullient Academy तुमचे सर्वांचे स्वागत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पोलीस भरती संदर्भात आज जे न्यू नोटिफिकेशन आलेलं आहे आणि या नोटिफिकेशनमध्ये पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे आणि या नोटिफिकेशनमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे ते आपण आता समोर नोटिफिकेशन बघू. पहा आता पुढची स्क्रीन. पहा विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला नोटिफिकेशन पोलीस भरती संदर्भात दिसत आहे. हे आजचंच नोटिफिकेशन आलेलं आहे. पहा आता या नोटिफिकेशनमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. पहा, राज्य शासन राज्यभरात 17,401 जागासाठी पोलीस शिपाईची भरतीची घोषणा केली. त्याचप्रमाणे मार्चमध्ये भरतीसाठी उमेदवारी अर्ज प्रक्रियेला प्रारंभ करण्यात आला आणि 30 मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज करण्याची मुदत होती. त्यात 15 एप्रिलपर्यंत वाढ देण्यात आली. तसंच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली शहर पोलीस आयुक्तालयात रिक्त 118 पदे, तर जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामीण दलातील रिक्त 32 जागासाठी भरती प्रक्रिया होत आहे. म्हणजे पहा आता या नोटिफिकेशनमध्ये राज्यभरामध्ये 17,401 जागासाठी भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे आणि आपल्याला माहीतच आहे सर्व विद्यार्थ्यांना, यामध्ये अर्ज करण्याची तारीख हे 30 मार्चपर्यंत होती आणि त्यानंतर 15 एप्रिलपर्यंत तारीख वाढविण्यात आली होती, आपल्याला माहीत आहे. अधिक समोरची स्क्रीन पहा, यामध्ये पहा काय सांगण्यात आलं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, हे नोटिफिकेशन पुष्कळ सारं मोठं होतं. यामधला महत्त्वाचा भाग आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघत आहोत आणि महत्त्वाचा भाग म्हणजे जो मी हायलाईट केलेला दिसत आहे तुम्हाला स्क्रीनवर. आणि या हायलाईटमध्ये पहा काय सांगितलेलं आहे आपल्याला. पहा आता ते मी वाचून दाखवतो. पहा आता लोकशाही निवडणुकीसाठी म्हणजे लोकशाहीची निवडणूक म्हणजे आपली लोकसभेच्या निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता जारी करण्यात आली आहे. त्यामुळे निवडणूक कामकाजासाठी पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. बंदोबस्त, कायदा सुव्यवस्था राखण्यात पोलीस यंत्रणा व्यस्त आहे. त्यामुळे भरतीची पुढील प्रक्रिया जून अखेरपर्यंत राबविण्यात येण्याची शक्यता आहे, असं पोलीस प्रशासन विभागाकडून डायरेक्ट आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की जी आपली पोलीस भरती प्रक्रिया 2024 ही प्रक्रिया आता जून अखेरपर्यंत होण्याची शक्यता आहे. सध्या याच्या अगोदरसुद्धा आपल्याला नोटिफिकेशन आलेलं होतं, 20 मेपासून पोलीस भरती प्रक्रिया सुरळीत चालू होईल असं सांगण्यात आलं होतं. परंतु आज पोलीस प्रशासनानं आपल्याला अलर्ट करून दिलं की ही प्रक्रिया जून अखेरपर्यंत सुरू होईल आणि ही त्यांनी शक्यता सांगितलेली आहे, असं फिक्स नाही सांगितलं की त्यांनी शक्यता म्हटलं आहे, हा शब्द महत्त्वाचा आहे. म्हणून जो काही वेळ आपल्याला भेटत आहे आणि ह्या वेळेचा सदुपयोग करून चांगला अभ्यास करा आणि चांगलं घवघवीत यश मिळवा, असंच तुम्हाला मी सांगतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.